Reshma क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. मी आज तुम्हाला एक भारूड दाखवणार आहे, भाड्याचे घर. मी बाई राहते भाड्याच्या घरात, माझं आहे भाड्याचं घर. भाड्याचं स्वतःचं नाही आहे, भाड्याचं आहे. तर <clears throat> मी बाई राहते भाड्याच्या घरात, त्याची काय सांगू तुम्हाला व्यथा. घरात आहे चार खिडक्या, घराला आहे चार खिडक्या, त्याच्यातून येतात <clears throat> दरोडेखोर, त्याच्यातून येतात दरोडेखोर, त्याच्यातून येतात दरोडेखोर. दरोडेखोर म्हणजे काय? राग, द्वेष, निंदा हे. आणि आपल्या शरीराला हे भाड्याचं घर म्हटलेलं आहे. आणि त्याच्यातून चार <clears throat> दरोडेखोर येतात. म्हणजे दरोडेखोर म्हणजे द्वेष, हे निंदा. हे आपण काय बाई, त्या बाईच्या नवऱ्याने गाडी घेतली तर ती किती भाव खाते, तिने अशी गाडी घेतली इतकी भाव खाते की माझा नवरा तर याच्यापेक्षा 4-5 गाड्या घेईल. अशा प्रकारे आपण हे निंदा, द्वेष हे एकोणाराचं करतो, तर ते आपल्याला काढून टाकायचं आहे. मग आपण दरोडेखोराला पोलिसाच्या ताब्यात देतो. तसं त्याप्रमाणे आपली निंदा, द्वेष हे मनातून काढून टाका. माझ्या घराला आहे दोन दारे, दोन दारे आहेत माझ्या घराला, दोन दारे आहेत. एक आहे प्रवृत्ती आणि एक आहे वृत्ती. वृत्ती म्हणजे हळूच आपलं झाकून ठेवायचं आणि लोकांचं वाकून बघायचं. आपलं झाकून ठेवायचं आणि लोकांचं वाकून बघायचं. काय चाललं बाई, तिला किती मारलं तिच्या नवऱ्यानी, सासूला बोलली म्हणून तिला मारलं. अशा गोष्टी आपण ठेवायच्या. त्याच्यापेक्षा आपली प्रवृत्ती बदलून आपण <clears throat> आपली चांगली वृत्ती हे करायची, धारण करायची आणि <clears throat> चांगलं राहायचं. म्हणजे वाईट वृत्ती व लोकांची निंदा करणं सोडून द्यायचं. मी बाई किती कमवलंय आजपर्यंत, कमवता कमवता किती वेळ गेला, कमवता कमवता किती वेळ गेला. 50 एकर शेती, 2-4 तोळे सोनं, 1 किलो चांदी, किती कमवलंय मी. पण एवढ्यात आला यम. यम म्हणला उठा आता, आता काय करायचं, वर तर काहीच घेऊन जाता येत नाही, वर तर काहीच घेऊन जाता येत नाही, सगळं तर खालीच ठेवायचं असतं. म्हणून ह्याच्यात किती दिवस रमायचं, आता द्या सोडून रमणे आणि चालू करा देवाचे भजन, आणि चालू करा देवाचे भजन. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.